ठाण्यातील बी जे हायस्कूल परिसरात टेंभीनाका शाखा प्रमुख निखिल बुडजुडे यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शहर प्रमुख हेमंत पवार, कमलेश चव्हाण यांची उपस्थिती लाभली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी नागरिकांना एकाच छताखाली सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळावा याकरिता विविध प्रकारचे स्टॉल्स लावण्यात आले होते. यामध्ये आधार कार्ड दुरुस्ती, रेशनिंग कार्डमधल्या त्रुटी दूर करणं, आभा योजना, ई श्रम कार्ड यांसारख्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना घेता यावा याकरिता विविध स्टॉल्स लावण्यात आले होते. तसंच महाआरोग्य शिबिरांतर्गत देखील यावेळी नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये कर्करोग तपासणी, रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी यांसारख्या विविध आरोग्यविषयक चाचण्या येथे करण्यात आल्या. नागरिकांना या ठिकाणी मोफत औषधही देण्यात आली.
तपासणी कसा लोकांना फायदा होतो?
आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा हा साठावा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त गेले सातत्याने आम्ही सात आठ वर्ष आम्ही हा कॅम्प असा आयोजित करत आहोत. या कॅम्प दरम्यान तुम्ही बघाल की आपण महाराष्ट्र शासनाच्या सर्व शासकीय योजना असतील, सर्व शिधापत्रिका असेल, उत्पन्नाचा दाखल्यापासून तुमच्या रहिवासी दाखल्यापासून हे सगळे दाखले असतील, या सर्व दाखले आपण इथे मोफत त्यांना इथे एकाच ठिकाणी आपण उपलब्ध करून देत आहोत. त्याचसोबत तुमचं आधार कार्ड पासून ते पॅन कार्ड पर्यंत, म्हणजे जे नवीन पॅन कार्ड आलेलं आहे टू पॉईंट झिरो ज्याला म्हटलं जातं, आणि तसेच तुमचं ज्येष्ठ नागरिक दाखल्यापासून ते रहिवासी दाखल्यापर्यंत हे सर्व आपण दाखले आणि सगळं सग सर्व कार्ड आपण सर्व इथे मोफत करून देत आहोत. त्याचसोबत आपण एक भव्य दिव्य असं आरोग्य शिबिर इथे आयोजन केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये ठाण्यातील मोठे पाच हॉस्पिटलचा आपण समावेश केलेला आहे. नागरिकांच्या सेवेसाठी हे मोठे पाच हॉस्पिटल आपण इथे घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये कायझन हॉस्पिटल असेल, सिद्धिविनायक हॉस्पिटल असेल, एपेक्स हॉस्पिटल असेल, ठाण्यातलं सिव्हिल हॉस्पिटल असेल, या सर्व हॉस्पिटल अंतर्गत या सर्व सुविधा आपण ते उपलब्ध करून देत आहोत. त्यामध्ये हृदयासंदर्भातल्या असतील, गुडघ्यासंदर्भातल्या असतील, मेंदू सर्व संदर्भातल्या आणि डोळ्यासंदर्भातल्या सर्व तपासण्या आपण इथे मोफत करणार आहोत. आणि त्या तपासण्यामध्ये निदान होणाऱ्या नागरिकांचे ज्या शस्त्रक्रिया असतील त्या आपण मोफत करून देणार आहोत. विशेष करून मोतीबिंदूसाठी आपण इथे विशेष कॅम्प ठेवलेला आहे. त्या कॅम्प संदर्भात डोळ्याची तपासणी करून वावीकर आणि येशा नेत्रालय सारख्या चांगल्या हॉस्पिटलमधून आपण त्यांच्या शस्त्रक्रिया मोफत करणार आहोत. त्याचसोबत ज्या नागरिकांना गरज आहे, ज्यांना चष्म्याची गरज आहे, त्या नागरिकांसाठी आपण हा एक हजार ते दोन हजारापर्यंत किंवा तीन हजारापर्यंत ते चष्मे जे बाजारामध्ये महाग मिळतात ते आपण इथे त्यांच्यासाठी मोफत उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि त्या सर्वांचा त्या नागरिकांनी लाभ घ्यावा. त्यासोबत महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा हजाराहून अधिक महिलांचे आपण ब्रेस्ट कॅन्सरचे तपासण्या करणार आहोत. आणि त्या तपासण्यामधनं आपण ज्या सहा हजार महिलांचं निदान होईल त्या सहा हजार महिलांचा आपण शस्त्रक्रिया ह्या ब्रेस्ट कॅन्सरच्या मोफत करणार आहोत. त्यामुळे ह्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या लाडक्या उपमुख्यमंत्री साहेबांना लाभावे आणि त्यांचं आयुष्य खूप खूप वाढावं हीच प्रार्थना करतो. आणि ठाण्यातील नागरिकांना मी निमंत्रण करतो की तुम्ही ह्या अशा भव्य दिव्य महाआरोग्य शिबिराचा आणि शिधापत्रिका आणि का मोफत कार्ड वाटपाच्या शिबिराला तुम्ही भेट द्या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद.